एकीकडे हिट अँड रनमुळे ज्या पद्धतीने जे आहे वातावरण तापलेलं आहे, हिट अँड रन सारखा कायदा रद्द व्हावा अशी मागणी होत आहे, मात्र दुसरीकडे हिट अँड रनमुळे कशा पद्धतीने कुटुंब उद्ध्वस्त होतो, कुटुंबातील एखादा व्यक्ती गेल्यावर काय वाटतं, त्या कुटुंबाच्या काय भावना आहे आणि त्यांना या कायद्यासंदर्भात काय वाटतं, यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत श्रेया रोकडेची जी बहीण आहे ती आहे. खरं तर 28 तारखेला जो आहे डिसेंबरला तिचा अपघात झाला होता श्रेयाचा आणि त्या अपघातात मृत्यू पावला होता तिचा. मात्र ट्रक जो काही मिनी बस चालक होता तो निघून गेला होता आणि त्याला जामीनसुद्धा मिळाला आहे. त्या जामीनवर काय नेमकं म्हणणं आहे यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत श्रेयाची बहीण आहे. काय सांगाल, काय नेमकं त्या दिवशी घडलं होतं?
त्या दिवशी झालं असं की मी पेट्रोल म्हणजे पेट्रोल भरण्याकरिता सक्करदराला गेली होती. जस्ट पेट्रोल भरून मी अशोक सरकडे जात होती, तर सिग्नलच्या जस्ट थोडा आधी आम्हाला असं कळालं की ते आम्हाला छेडत आहे, टीज करत आहे किंवा ओव्हरटेक करायचा प्रयत्न करत आहे, म्हणजे इंटेन्शनली मजाक मस्तीमध्ये. तर त्याच्यामुळे मी त्याला आपली गाडी स्लो करून त्याला पुढे जाऊ दिलं. पुढे गेल्यानंतर मी आपली गाडी पुढे घेतली. जस्ट मी सिग्नलवर थांबणारच होते की त्यांनी मागून येऊन पूर्ण आम्हाला चिरत नेलं. त्याच्यामुळे ती ऑन the स्पॉटच गेल्यासारखी झालेली होती. त्यानंतर तो ड्रायव्हर उतरून मला असं म्हणतो की सॉरी मॅडम, माझ्याने ब्रेक दाबला गेला नाही, आणि तो हसत होता जशी खूप कॅज्युअल गोष्ट आहे ती. त्यानंतर मला काही भास नाही, आम्हाला एकदम तुरंतमध्ये मेडिकलमध्ये नेण्यात गेलं. त्यानंतर मेडिकलमध्ये पण कोणीच असं नव्हतं की जे मला हेल्प करेल, काहीच नाही. इवन तिला ते स्ट्रेचर पण नाही दिलं होतं की तिला तिला मी लेटवू शकत होती. मी कसं तिला सांभाळलं ते मला माहिती आहे. काहीच त्यांचं म्हणजे असं हेल्प होतीच नाही, खूप बेकार होते ते लोकं.
आणि हिट अँड रनच्या नंतर कोणी मदत केली, कोणी तुम्हाला रुग्णालयात नेलं, काही याबद्दल माहिती पडली का?
ॲक्च्युली एक ऑटोवाले काका होते, मला माहिती नाही ते देवासारखे आले. त्यांनी पहिले श्रेयाला ऑटोमध्ये टाकलं, मला नेलं आणि तुरंत मेडिकलमध्ये नेलं. दोन काका होते, दुसऱ्यांचा मला एकदम चेहरा लक्षात नाही आहे, पण ते दोघं जण होते ज्यांनी आमची खूप मदत केली आहे.
बरं, यानंतर तो मिनी बसवाला जो काही होता त्याचा काय नेमका बिहेवियर होता, तो तिथून निघून गेला, काय केलं, त्यांनी मदत केली किंवा तुम्हाला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला?
काहीच नाही, काहीच नाही. तो मला जेव्हा बोलला की सॉरी मॅडम, चुकीने झालं, त्यानंतर माझं पूर्ण लक्ष श्रेयावर होतं. त्यानंतर तिथे काय झालं मला नाही माहिती.
काय शब्द होते शेवटचे त्याचे?
तेच की सॉरी मॅडम, माझ्याने ब्रेक दाबलेला नाही, आणि तो हसत होता.
नक्कीच दुर्दैवी घटना झाली होती. खरं तर त्यावेळेस त्यांनी मदत करणे अपेक्षित होतं, मात्र त्यांनी मदत न करता दुसऱ्या कोणीतरी मदत केलेली आहे. खरं तर त्यामध्ये आरोपी जो होता, जो चालक होता, त्याला जामीनसुद्धा मिळाला आहे. नवीन कायद्याची बाब होत असताना त्याची श्रेयाची आई आपल्यासोबत आहे. श्रेयाची आई, तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय झालं पाहिजे, काय न्याय तुम्हाला मिळाला पाहिजे?
सर, आज जे काही झालं माझ्या मुलीसोबत, तिला न्याय द्यायसाठी आम्ही काल कॅन्डल मार्च केला होता की तिच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे म्हणून. तिच्या आत्म्याला शांती तेव्हाच मिळेल सर, ज्या व्यक्तीने माझ्या मुलीचा जीव घेतला त्याला जेव्हा सजा मिळेल तेव्हा तिच्या आत्म्याला शांती मिळेल सर. माझी फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की जे ॲक्सिडेंट करून पळतात आणि अशा म्हणजे घटनेच्या ठिकाणी त्यांना हेल्प न करता असे जीव घेऊन त्यांचे पळतात, त्यांना तर अशी सजा मिळाली पाहिजे सर की मी काय बोलू नाही शकत, शब्द नाही माझ्याकडे बोलायसाठी.
तर मला म्हणजे प्रशासन आणि सरकारला एवढंच रिक्वेस्ट करते की ही परत कोणत्या आईसोबत ही घटना घडली नाही पाहिजे. कोणती आई म्हणजे आईचं म्हणजे ओंजळ सुनं झालं नाही पाहिजे, अशी माझी रिक्वेस्ट आहे की यांना अशी सजा द्या की परत ही घटना घडली नाही पाहिजे बस. तेव्हाच माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल सर.
नक्कीच अशी घटना, दुर्दैवी घटना जी आहे ते पुन्हा घडू नये अशा पद्धतीची भावना जी आहे श्रेयाच्या आईनं व्यक्त केली आहे. श्रेया नेमकी काय करत होती आणि तिचं शिक्षण सुरू होतं खरं तर, ते यावर बोलण्यासाठी तिचे भाऊ आहे. श्रेया काय करत होती नेमकं, तिचं काय?
श्रेया GH Raisoni कॉलेजमध्ये होती. ती BSc करत होती सध्या आणि तिचं आता एक्झामिनेशन होतं. ती हॉल तिकीट आणण्याकरिताच जात होती तिथे आणि नेमका रोज ती मेट्रोनी जायची आणि आज फक्त तिची बहिणी, मोठी बहिणीसोबत ती निघालेली होती आणि त्या दोघी बहिणीला बघून त्या म्हणजे बस चालकांनी काय बघितलं की कोणत्या हसी मजाकीने काय केलं आहे. कारण की समजा आज श्रेया नसती तर तुम्ही एक व्हिडिओ बघाल CCTV फुटेजमध्ये, तर श्रेया नसती तर आज आपण फक्त एक श्रेयासाठी नाही तर तुम्ही 5-6 जणांसाठी इंटरव्ह्यू घेत राहिला असता. आज 5-6 जण जखमी नाही तर सगळे त्यांचा मर्डर केला गेलेला असता पूर्ण त्या गाडीमुळे. आज श्रेया असल्यामुळे तो जो गाडीचा वेग कमी झाला आणि ते 5-6 जणांचा जीव वाचलेला आहे. म्हणजे श्रेयानी कमीत कमी 6 जणांचा जीव वाचवलेला आहे.
काय नेमकी पोलिसांनी कारवाई केली, काय अपेक्षा होती आणि नवीन कायद्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतं?
पोलिसांनी काहीच कारवाई केलेली नाही आहे. म्हणजे एक स्टेटमेंट घ्यावं लागतं, ती स्टेटमेंट एकदम नॉमिनल स्टेटमेंट घेतलं. पहिले तर 5-6 दिवस तर स्टेटमेंट घेतला गेलेलं नाही आणि त्याच्यावरतून तिसऱ्या दिवशी आम्ही तिथे गेलो. तिसऱ्या दिवशी गेल्यानंतर कॉन्स्टेबल स्वतः आम्हाला म्हणतो की तुमच्या बहिणीची चुकी आहे, आम्ही तुझी बहीण इकडे जात होती, असं चालवता येतं का कधी? आम्ही त्यांना डिमांड केली की तुम्ही मला CCTV footage दाखवा, आम्हाला पण माहिती पडू द्या की माझी बहीण कुठे चुकलेली. तो सरळ आम्हाला रागून आणि असा दोष देत होता की आम्ही खूप मोठं म्हणजे कानून ब्रेक केलेला आहे, चुकी केलेली आहे, अशा प्रकारे आमच्याकडे त्यांनी माझ्या भावाला असं ट्रीट केलेलं. मग आम्ही त्याच्यावरती थोडं म्हटलं की आम्हाला CCTV footage दाखवा, ते पण दाखवायला रेडी नव्हते. म्हणजे आपण एक सरासरी बघितलं गेलं तर म्हणजे जो ड्रायव्हर होता आणि तो मालक होता त्यांनी पूर्ण पोलीस प्रशासनाला म्हणजे इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांना खाऊ घालून तो सेट केला गेला असं वाटलं. म्हणून आम्ही काल CP साहेबांकडे गेलो, अमितेश कुमार साहेबांकडे. त्यांनी डायरेक्टली एक फोन लावून DCP पण आले, सगळे आले आणि ते घरी आले मग काल स्टेटमेंट घेण्याकरता एवढं 6 दिवसानंतर.
6 दिवसानंतर पोलीस घरी आले, आरोपीला जामीन मिळाल्याची माहिती आहे, केव्हा मिळाली काही त्या संदर्भात सांगितलं का, कळलं का तुला?
9:30 वाजता, सकाळी 9:30 वाजता हा हिट अँड रन केस झालेला. तिथून तो पळून गेला आणि रात्री 1:30ला तो पोलीस स्टेशनला हजर झाला आणि तिथे फक्त 1:30 वाजता हजर झाल्यानंतर त्याला तेव्हा म्हणजे तेव्हाच त्याला जामीन मिळाली, बेल भेटून गेलेली. म्हणजे तो तिथून तेव्हाच पळून गेला आणि आतापर्यंत पोलिसांनी काही कारवाई नव्हती केली त्याच्यावरती.
नक्कीच खरं तर ही वाईट परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं कुटुंबातून श्रेया निघून गेली आहे आणि त्यावर काहीही कारवाई होत नाही अशा पद्धतीचं जे आहे ते त्याच्या कुटुंबियाकडून सांगितलं जात आहे. सकाळी घटना घडली असताना तो आरोपी तिथून पळून गेला, त्यांनी कुठलीही मदत केली नाही आणि त्यानंतर रात्री जे आहे उशिरापर्यंत त्याला जामीन मिळाला आणि जामीन अवघ्या काही तासात मिळाला. त्यामुळे हिट अँड रनचं जे हे प्रकरण आहे, जे जरी मागील वर्षात जुन्या कायदा असताना घडलं तरी नवीन कायद्यानंतर या सगळ्यावर त्याच पद्धतीने कठोर कारवाईची मागणी जी आहे ते श्रेयाच्या कुटुंबियाकडून केली जात आहे आणि 6 दिवसानंतरही झाली ती कारवाई फारशी नाही, समाधानकारक नाही, त्यावरही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.